तर हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? होप करते तुम्ही सगळेजण आनंदी असाल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर इथे माझी सकाळची रुटीनची कामं चालू झालेली आहेत. म्हणजेच की आज मी मेथीचे पराठे बनवणार आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितलंच आहे की मी आता थोडंसं वेट लॉसकडे लक्ष देते, त्यामुळे बऱ्यापैकी सगळ्या हेल्दी गोष्टी खायच्या आणि बनवायच्यासुद्धा. आणि मी एक टाईमचं जेवण खाणार आहे आणि एक टाईम रात्री जेवण स्किप करणार आहे काही दिवसांसाठी. त्या बदल्यात मी काहीतरी ड्रिंक वगैरे घेईन किंवा फ्रूट्स वगैरे खाऊ शकते, पण शक्यतो नाहीच खाणार, कारण मी खरंच वेट लॉसचं मनावरच घेतलेलं आहे आता. आणि चहा मी तुम्हाला म्हटलं एक टाईमचा बंद करायचं माझं चाललं आहे, अजून माझ्याकडून काही बंद झालेला नाही आहे, पण मी लवकरच प्रयत्न करेन. तर इथे म्हटलं आता मेथी आत्ताच फ्रेशन अप वगैरे झालेली नाही मी. आता उठल्या उठल्या काय असतं, सगळेजण झोपलेले असतात, तोवर आपले दुपारच्या जेवणाची जी तयारी असते ती मी करून ठेवत असते. त्यानंतर फ्रेश वगैरे होते, म्हणजे अंघोळ वगैरे झाल्यानंतर मग लगेच ब्रेकफास्ट वगैरे बनवावा लागतो, कारण तोपर्यंत कृषिका आणि कृषिकाचे पप्पा उठून जातात. त्यामुळे मग ते लोकं उठायच्या आधी मी काय करते, मॉर्निंग वॉकला जात असते साडेसात वाजता. आणि साडेसात वाजता नाही, सॉरी सात वाजता, मी साडेसहा वगैरे वाजता उठते. कधी कधी तर साडेपाच वाजल्यापासून मी जागीच असते. तर मग बाहेर अंधार असतो, त्यामुळे एवढ्या लवकर काही बाहेर पडत नाही. आणि मग नंतर मग वॉकवरून आले एक आठ वाजेपर्यंत मी एक तास कंप्लीट वॉक करते. आणि आठला वॉकवरून आल्यानंतर मग आपलं काही ब्रश वगैरे करणं असेल किंवा काही असेल किरकोळ आपलं उरकून घेते. आणि त्यानंतर मग आंघोळीला पाणी वगैरे लावते. तोपर्यंत मी माझ्या जेवणाची वगैरे तयारी व करत असते की दुपारच्या जेवणासाठी भाजी वगैरे बनवून ठेवणं असेल किंवा भाजी निवडायची असेल तर ही कामं करत असते. तर तेच आज ब्रेकफास्टमध्ये मी वेगळं काहीतरी बनवणार आहे, तर त्यामुळे मग <clears throat> चपातीचं पीठ वगैरे आत्ता नाही मळून ठेवत. तर इथे मी दुपारच्या भाजीसाठी पराठे बनवणार आहे, म्हणून मी इथे मेथी निवडून ठेवते आहे. तर काय असतं ना, आपण आपल्या रुटीन आपल्याला एक ना एक दिवस बनवावंच लागतं. कारण मी तुम्हाला म्हटलं की इथे मी तुम्हाला वेट लॉससाठी मी काय सुरू करते त्या तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. कारण मी या टिप्स आधी फॉलो करत होते ना, तर माझं वेट खरंचच खूप मेंटेन होतं आणि व्यवस्थित होतं. पण जसं लग्न झालं आणि लग्नानंतरसुद्धा वेट बरोबर होतं, पण त्यानंतर प्रेग्नेन्सी आणि डिलिव्हरी या सगळ्यामध्ये वेट मेंटेन करणं काय, वेटकडं लक्ष द्यायलासुद्धा टाईम नव्हता. कारण कृषिकाने आम्हाला लहानपणापासून खूपच त्रास दिला, म्हणजे झोपेच्या बाबतीत असेल, खाण्याच्या बाबतीत असेल, सगळ्याच. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ नव्हता आणि खाण्याच्या सवयी पाळणं असेल किंवा बाकीचं चालणं असेल, वॉक असेल, व्यायाम असेल, या सगळ्याचा फार कंटाळा येऊन जायचा. कारण रुटीनच इतकं, शेड्यूल इतकं बिझी होतं की काहीच करण्याची सुद्धा वेळ नसायची. म्हणजे अक्षरशः पार्लरला जायचं असू देत किंवा आयब्रो करायचं असू देत किंवा स्वतःचे हेअर्सकडे लक्ष देणं असू दे, काहीच करायला वेळ नव्हता. अक्षरशः म्हणजे हेअरमध्ये डॅन्ड्रफ वगैरे, हेअर इतके रफ झाले होते, म्हणजे कुठलंच रुटीन माझं फॉलो करायला मला वेळ नव्हता. पण आता कुठेतरी नाही का, आता तिचं रुटीन थोडं बसलेलं आहे. म्हणजे आता तिनं ब्रेस्ट फिडिंग वगैरे सोडलेलं आहे आणि बऱ्यापैकी ती खायला वगैरे तिनं सुरुवात केलेली आहे. तर माझ्यावरती ती खाण्यासाठी डिपेंड नाही आहे, त्यामुळे खाणं वगैरे तिचं आहे आणि झोपसुद्धा सकाळ संध्याकाळ तिची चांगली होते. आणि तिच्यामुळं आता एक दोन महिन्यामध्ये मलासुद्धा बऱ्यापैकी आराम मिळालेला आहे. म्हणजे माझीसुद्धा झोप वगैरे पूर्ण झालेली आहे. आणि पूर्वी कसं व्हायचं, मी ऑफिसला जायचे लग्नाच्या आधी, तर मी चहा वगैरे घेत नव्हते जास्त, ग्रीन टी घ्यायचे संध्याकाळच्या टायमिंगला आणि बऱ्याच अशा सवयी होत्या ज्या मी खूप चांगल्या पद्धतीने फॉलो करत होते. पण आता ना या सगळ्या शेड्यूलमध्ये मी स्वतःकडे लक्ष द्यायलाच कुठेतरी विसरले होते. आणि या सगळ्यामध्ये काय झालं, अरबट चरबट खाणं असेल, बाहेरचं खाणं असेल किंवा हे सगळं माझं खूप फेवरेट आहे. म्हणजे कुरकुरे, बिस्किट, चिप्स खा, खारी खा, बटर खा, हे खा, अशी मुलगी आहे मी. म्हणजे ही पहिलंसुद्धा मी खायचे, पण स्वतःकडे मी लक्ष देत होते. आता या सगळ्या गोष्टी माझ्याकडं फक्त खाल्ल्या जात आहेत आणि स्वतःवर काहीच मेंटेनन्सच नाही, म्हणजे स्वतःकडे मी लक्षच देत नव्हते. तर आता मी ठरवलेलं आहे, तर या सगळ्या रुटीनमधून मी स्वतःमध्ये आता बदल करणार आहे. म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम वॉकला जायचं आणि खाण्याचं मी तुम्हाला सांगितलं एक टाईमच जेवण करायचं. सकाळी ब्रेकफास्ट एकदम पोटभर खायचा, दुपारचं जेवण पोटभर करायचं. या सगळ्या सवयी मी माझ्या रुटीनमध्ये आता लागू केलेल्या आहेत. तर तेच आहे. आणि स्वतःकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आपण काय करतो ह्या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये ना, आपण स्वतःकडे लक्ष देणं, आपण बायका असतो ना, घर संसार याच्यामध्ये इतकं बिझी होऊन जातो की स्वतःला आपण मेंटेन करणं काय, स्वतःच्या फेस स्किनकडे, हेअरकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण काय, हेच वय असतं आणि एकदा वय निघून गेलं की या सगळ्या गोष्टी काहीच मॅटर करत नाहीत. त्यामुळे आयुष्य एकदाच आहे. आणि मी असं म्हणत नाही की आपण बाहेरच्या गोष्टी अजिबातच खाल्ल्या नाही पाहिजेत, त्या पूर्ण बंदच करून, आणि हे एवढं पॉसिबल मलाकडून माझ्याकडून तर नाहीच होत, कारण मी बऱ्यापैकी फास्ट फूडवालीच मुलगी आहे, मला फास्ट फूड खूप आवडतं. पण मी याच्यावर कंट्रोल करणार आहे, कारण काय, मला weight loss करायचंच आहे आणि एखादी मी गोष्ट ठरवली तर मी ती करतेच म्हणजे करतेच, आणि प्रत्येकानंच केली पाहिजे. कारण काय, आणि आपल्याला काय करायचं आहे, अजिबातच खायचं नाही असं नाही, पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा आपण खाऊ शकतो. पण माझं कसं होतं ना, मी सतत माझं म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा तीनदा म्हणजे सुरूच असायचं की, आणि चिप्स तर मी डेली बऱ्यापैकी खायचेच, दोन दोन तीन तीन पुढे. तर या सगळ्यामुळे मुळे मग काय होतं, ते असं होतं की वेट एकदम वाढून जातं आणि त्यानंतर आपल्याला रिल रिअलाईज होतं की आपल्याकडून यार काहीतरी चुकतं आहे आणि हे काही आपण बरोबर केलेलं नाही आहे. म्हणजे वाईट वाटतं, म्हणजे चांगलं नाही वाटत की स्वतःला अशा पर्सनॅलिटीमध्ये बघणं. प्रत्येकालाच वाटत असतं की आपण चांगली आपली फिगर असावी, हेल्थ चांगली असावी आणि आपणसुद्धा नाही का कसं असतं, तब्येत अशी इकडून तिकडून सुटली, वाढली जास्त की आपल्याला ना अशी चांगले चांगलं जसं आपल्याला राहता येतं ना तसं राहता येत नाही. मग असं होतं हे नको घालायला, ते नको घालायला, हे नको ट्राय करायला. त्यामुळे आपण या गोष्टींसाठी स्वतःकडे खरंच लक्ष दिलं पाहिजे. आणि काय आयुष्य एकदाच आहे, आता नाही एन्जॉय करणार तर कधी करणार यार. त्यामुळे खरंच मी या तुम्हाला काही टिप्स सांगितलेत ना, तुम्हाला बाकी काही नसेल जमत तर तुम्ही एवढ्या दोन तीन टिप्स जरी फॉलो केल्या ना तर बऱ्यापैकी तुम्ही weight loss करू शकाल. आणि काही गोष्टी तुमच्या सवयीमध्ये ॲड करा. बाहेरचं जे खाणं असेल ते पंधरा दिवसातून वीस दिवसातून एकदा खावा, बघा तुम्हाला फरक लगेचच जाणवेल. फार त्याच्यासाठी खूप हार्डवर्क करायची गरज नाही पडणार. आणि डेली रुटीनमध्ये तुम्ही दोन टाईम वॉक ठेवा, एक एक तासभर तुम्हाला वेळ मिळतच असेल तर त्याच्यातून वॉक करा, थोडं पंधरा वीस मिनटं एक्सरसाइज करा, जे मी आता सुरू केलं आहे आणि रिझल्ट तुम्हाला मी काही दिवसांनी शेअर करेनच. तर चला तर मग पुढे बघूयात. आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवते डोसा. तर डोसा बऱ्यापैकी आम्ही सगळेच खातो, म्हणजे क्रिशिका पण खाते, त्यामुळे मग डोसा असला की वेगळं काहीतरी तिच्यासाठी बनवावं लागत नाही. तर एक साईडला बघा माझं असं मल्टीटास्किंग चालू आहे. एकीकडे मी भाजी बनवायला घेतली डोशासाठी बटाट्याची भाजी, एकीकडे डोसा बनवायला टाकला आणि मधल्या गॅसवरती चहा ठेवला आहे. म्हणजे बघा ना, तीन गॅसची शेगडी असल्याचा हा खूप मोठा फायदा असतो, खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे की तिन्ही गॅसवर तिन्ही गोष्टी होऊन जातात आणि आपलं कामही पटकन उरकून जातं. तर बघा इथे मी बटाट्याची भाजी बनवली आहे, जी डोसावाल्यांच्या इथे मिळते ना तशी खूप छान बनते. कांदा वगैरे चिरून घ्यायचा, उभा कांदा घ्यायचा छोटा मीडियम साईजचा, आणि मिरची मी इथे एकच टाकली कारण क्रिशिका फार तिखट खात नाही, त्यामुळं प्रत्येक जेवण तिच्या हिशोबाने बनवावं लागतं. तरीसुद्धा तिने बटाटा खाल्लाच नाही, म्हणजे मी बनवला तर होता पण तिने नाहीच खाल्ला. मग शेवटी मग आता डोसा वगैरे बनवायला घेतला. आणि डोसा मी याच्यासाठी खाते की असे तुम्ही गोष्टी खावा ज्या म्हणजे जर तुम्हाला खरंच weight loss करायचा असेल ना तर तुम्ही हलक्या गोष्टी खावा. म्हणजे आधी आम्ही कसं चहा चपाती वगैरे खायचो, तर यांना तर मी चहा चपाती वगैरे देईन ते खातात, पण मी चहा चपाती किंवा ज्या गोष्टींनी तुमचं वेट वाढू शकतं अशा गोष्टी जरा कमीच करणार आहे. जसं की मी ब्रेकफास्टमध्ये पोहा, उपमा, मूग वडे असतील, इडली असेल, वडे असतील, अशा गोष्टी बनवत असते. त्या गोष्टी हलक्या असतात, डोसा हलका असतो, इडली हलकी असते. साऊथ इंडियन फूड तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता आणि बनवायलासुद्धा पीठ तुम्ही बॅटर फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तर इझिली बनतं. किंवा खमण ढोकळा असतो तो बनवू शकता, जो तांदळापासूनसुद्धा बनतो आणि रव्याचासुद्धा असतो, शिवाय याचासुद्धा असतो बेसनचा.
तर अशा वेगवेगळ्या बऱ्याच तुमच्याकडे रेसिपीज आहेत, त्या तुम्ही इझिली बाकीच्यांनासुद्धा ब्रेकफास्टमध्ये देऊ शकता आणि तुम्हीसुद्धा खाऊ शकता. म्हणजे कसं आहे, तुमचं कामसुद्धा डबल वाढणार नाही की स्वतःसाठी वेगळं बनवा, दुसऱ्यांसाठी वेगळं बनवा घरातल्या, तर असं होणार नाही. म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल, बनवायलासुद्धा सोपं आणि सर्वांनाच ते सर्व करता येईल आणि तुम्हीसुद्धा ते खाऊ शकता. तर तुमचं कामसुद्धा वाचेल आणि महत्त्वाचं म्हणजे वेटसुद्धा लॉस होईल. आहे की नाही गंमत? मग नक्की हे ट्राय करून बघा आणि जेवणामध्ये तुम्ही बघू शकता, तुमचं जर वेट एक्स्ट्रीम लेवलला वाढलं असेल तर मग तुम्ही बऱ्यापैकी एक टाईमचं जेवण स्किप केलं तरी चालू शकतं, एवढं काही नाही. दुपारी पोटभर खायचं, संध्याकाळच्या टायमिंगला थोडंसं काहीतरी ब्रेकफास्ट करायचा, पाच सहा वाजता फ्रूट वगैरे खायचं किंवा काहीतरी थोडंफार तुम्ही खाऊ शकता. मखाणे वगैरे मिळतात ते सुद्धा चालतात वेट लॉसला, तर ते तुम्ही थोडेसे फ्राय करून खाऊ शकता. म्हणजे अशा गोष्टी तुम्ही करू शकता. आणि एक टाईमचं रात्रीचं जेवण शक्यतो स्किप केलेलं चांगलं आहे, कारण दिवसभर आपली हालचाल असते, तशी रात्री आपली हालचाल नसते. म्हणजे तुम्हाला जर पटकन weight loss करायचा असेल तर, आणि यानं तुमची तब्येत वगैरे काही खराब होणार नाही की तुम्ही फारच पूर्णच weight loss म्हणजे अजिबातच काही खात नाही असं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला असं काही त्रास होणार नाही, पण तुम्हाला नक्की हेल्प होईल. आणि स्वतःचं वजन वाढलं ना की कुठेतरी मलाच कसं तरी वाटतंय. म्हणजे त्या दिवशी काय झालं, मी ॲक्च्युली कृषिकाला घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो होतो. मलाही या गोष्टी कळल्याच नसत्या. मी तिथे दवाखान्यामध्ये वेट केलं माझं, तेव्हा मला समजलं की बापरे, आपलं तर एवढं वजन वाढले गावावरून आल्यानंतर. तर तेव्हा नंतर मग मी थोडे दिवस तर एवढं सिरियसली नाही घेतलं, पण त्यानंतर माझंच मला कसं तरी वाटलं आणि मग मी आता सुरुवात केलेली आहे पुन्हा वॉकला. आणि आता मी ठरवले गावाला गेलो आणि कुठेही गेलो ना तरीसुद्धा डेली वॉकला जायचं, म्हणजे आपलं वजन जे आहे ना ते मेंटेन राहायला आपल्याला मदत होईल आणि ते पुन्हा वाढणार नाही. चला तर मग आता माझा ब्रेकफास्टसुद्धा इथे रेडी झालेला आहे आणि डोसे तर इतके सुंदर झालेत ना, मस्त असे. डोशाचं पीठ आहे ना, जेवढं जास्त दिवस म्हणजे आपण बनवलेलं असतं ना तेवढं ते असं छान आमसूल आणि मस्त डोसा क्रिस्पी आणि छान होतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते त्याला. एवढंच की पीठ बाहेर नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण अति त्याला फर्मेंट झालं ना तर खूप घाण चव येते आणि त्याला अशा तारा सुटतात आणि ते आंबून म्हणजे आंबतच आंबलेलंच असतं ते, पण ते खराब लागतं, म्हणजे ते खाण्यायोग्य नाही राहत. त्यामुळे त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं, म्हणजे ते जास्त दिवस तुम्ही आठ दिवस म्हटलं तरी ते खाऊ शकता. तर इथे खूपच सुंदर डोसे असे तयार झालेले आहेत आणि आज डोसे सगळ्यांनाच खूप आवडले, घरामध्ये सुद्धा खूपच छान झाले होते आणि टेस्टसुद्धा खूप छान आली होती. तर अश तर याचबरोबर ना मी आज तुमच्यासोबत काही किचनच्या टिप्ससुद्धा शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्ही कितीही लोकांचा स्वयंपाक बनवला आणि कितीही स्वयंपाक बनवला, काहीही बनवलं ना तरी तुमचा किचन खूप घाण होणार नाही आणि तो आहे असा क्लीन राहील आणि तुम्हाला सर्व झाल्यानंतर जास्त ताण पडणार नाही आणि साफ करण्याचा जास्त त्राससुद्धा पडणार नाही. तर काय असतं, आपला जो कचरा वगैरे असतो, म्हणजे आपण जे कांद्याचे सालपट असतात किंवा लसूण सोललेला असतो, भाजी चिरलेली असती, या गोष्टी असतात ना त्या पटकन लगेचच उचलायच्या आणि लगेच आपल्या कचऱ्याच्या पिशवीमध्ये किंवा जे काही तुम्ही कचरा ज्याच्यात ठेवत असाल लगेच उचलून घ्यायचा आणि म्हणजे पुढचं समोरचं काम होतं तोवरच आपला किचनसुद्धा साफ होऊन जातो. म्हणजे हे सगळं उचलून घ्यायचं आणि काम करता करताच किरकोळ जी छोटी मोठी भांडी पडलेली असतात तीसुद्धा पटकन साईडला ठेवून द्यायची. असं संपूर्ण किचन एकदा क्लीन करून घ्यायचा आणि न लागणाऱ्या ज्या किरकोळ गोष्टी आपल्या आजूबाजूला आपण किचनवरती ठेवलेल्या असतात त्या उचलायच्या, त्याच्या जागच्या जागी ठेवून द्यायच्या. ज्या धुवायच्या गोष्टी असतील ना त्या काम करता करताच थोडे थोडे भांडे सगळे घासून टाकायचे. यानं काय होतं, किचन खूप सॉर्टेड होतं आणि तुम्ही पाहू शकता इथे अजिबात जास्त भांडी वगैरे पडलेली नाही आहेत. न लागणाऱ्या गोष्टी पटकन उचलून ठेवल्या की किचनसुद्धा तेवढाच लवकर एकदम साफ होतो आणि आपल्याला फार नंतर क्लीन करायला वेळ लागत नाही. आणि भांडे घासल्यामुळं काय होतं, सगळ्यांची जेवणं झाल्यानंतरसुद्धा एकदम भांड्याचा ढीग आपल्याला घासावा लागत नाही. त्यामुळे थोडे थोडे भांडे घासल्याचा तो फायदा असतो. काम पटकन उरकतं आणि इझिली आपलं होऊन जातं. तर हा आपला ब्रेकफास्ट आहे तयार. आणि आजच्या ब्लॉगमधली इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात आपण अशाच छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही या ब्रेकफास्ट करायला सुंदर असा डोसा, बटाट्याची भाजी. आता हे मी ठेवलेलं आहे बॅटर क्रिशूसाठी, तर ती जेव्हा उठेल तेव्हा ती एन्जॉय करेल ते. तिला डोसा आणि बटाट्याची भाजी खूप आवडती. इथे तुम्ही पाहू शकता तिने आग्रहाने खरं तर ही झोळी बांधून घेतली आणि ती दररोज झोळीमध्ये झोपते. हे बघा, गोड पिल्लू आमचं असं झोपलेलं आहे. तर ती उठल्यानंतर तिचं रुटीन चालू होईलच. चला तर मग फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात अशाच नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा, माझे व्हिडिओज पाहत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Take care friends, bye.